एता चौथी परिसराभ्यास भाग दोन पान क्रमांक आठ पाठ तिसरा मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराने धामधुमीचा काळ संतांनी लोकांच्या मनात भक्तिभाव निर्माण केला तर शूर मराठा सरदारांनी महाराष्ट्रात शौर्याची परंपरा निर्माण केली तो काळच मोठा धामधुमीचा होता विजापूरचा आदिलशहा आणि अहिल्यानगरचा निजामशहा या सुलतानांमध्ये महाराष्ट्रात नेहमी लढाई आहोत लढाईसाठी त्यांना फौज लागे या कामी ते मराठा सरदारांचा उपयोग करून घेत शूर मराठा सरदार मराठे काटक व शूर होते तसेच ते धाडसी होते स्वामिनिष्ठ होते लढाईवर मोठमोठे पराक्रम गाजवण्यात त्यांना मोठा अभिमान वाटे हातात भाला कमरेला तलवार असे हे धाडसी मराठा जवान घोड्यावर मांड घालून सरदारांच्या फौजेत दाखल होत मराठे सरदार फौजबंद असत कोणताही मराठा सरदार सुलतानाकडे गेला की सुलतान त्याला आपल्या चाकरीस ठेवी त्याला सरदार की देई कधी कधी जहागीरेही देई जहागीर मिळालेले सरदार स्वतःला आपल्या जहागिरीचे राजे समजत विजापूर व अहिल्यानगर येथील सुलतानांच्या पदरी अनेक मोठमोठे मराठे सरदार होते, होते। त्यात सिंदखेडचे जाधव फलटणचे निंबाळकर मुधोळचे घोरपणे जावळीचे मोरे वेरुळचे भोसले हे प्रमुख होते सिंदखेडचे जाधव हे देवगिरीच्या यादवांचे वंशज शिवरायांच्या मातोश्री जिजाबाई या सिंदखेडच्या लखुजीराव जाधवांच्या कन्या होत शौर्याची परंपरा हे सारे सरदार शूरवीर होते पण त्यांच्यापैकी अनेकांचे आपापसात हाड वैर असे स्वकीयांसाठी एक होऊन काहीतरी करावे अशी दृष्टी त्यांना नव्हती त्यामुळे त्यांचे शौर्य त्यावेळी परक्यांच्या उपयोगी पडत पण असे असले तरी महाराष्ट्रातील हजारो तरुणांना त्यांनी पराक्रमाची गोडी लावली त्यांनी अनेक पराक्रमी वीर निर्माण केले मराठे सरदारांनी महाराष्ट्रात शौर्य जिवंत ठेवले महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे भोसले घराने मोठे पराक्रमी निघाले वृष्णेश्वराचे मंदिर सुमारे चारशे वर्षापूर्वीची गोष्ट वेरूळच्या लेण्यांजवळील वृष्णेश्वराचे सुंदर मंदिर मोडकळीस आले होते त्याच्या भिंतींना भेगा पडल्या होत्या मंदिरातील पुजारीही मंदिर सोडून निघून गेला होता एवढे महान दैवत पण कोण अवकाळ आली होती त्या मंदिरावर त्या मंदिराकडे पाहून भक्तांना हळहळ वाटे येणारे जाणारेही हळहळत हल उसासे सोडत पण त्याच्या दुरुस्तीचा विचार कोण करतो त्या पडक्या मंदिरात एक शिवभक्त नित्य नियमाने येत असे शिवाच्या पिंडीवर बेलफूल वाहत असे हात जोडून आपल्या मनातले श्री शिवाला सांगत असे एक दिवस त्याने गडी माणसे आणली मंदिराच्या पडक्या भिंती नीट केल्या मंदिराची सारी व्यवस्था लावली कृष्णेश्वराचा जीर्णोद्धार केला मंदिराच्या बाहेर दिवे लावले कृष्णेश्वराचे गेलेले वैभव शहाजीराजे परतले हे कोणी केले कोण होते हे शिवभक्त ते होते मालोजीराजे भोसले वेरुळचे भोसले वेरुळ गावचे पाटील मालोजीराजे भोसले हे थोर शिवभक्त होते विठोजीराजे त्यांचे धाकटे भाऊ वेरुळच्या बाबाजीराजे भोसल्यांची ही मुले वेरुळ गावची पाटील की राजे भोसल्यांकडे होती मालोजीराजे व विठोजीराजे मोठे कर्तबगार होते तसेच ते शूर होते त्यांच्या पदरी पुष्कळ हत्यारबंद मराठे होते तो काळ फार धामधुमीचा होता निजामशाहीवर उत्तरेच्या मुघल बादशहाने स्वारी केली होती त्यावेळी दौलताबाद ही निजामशहाची राजधानी होती तेथे मलिक अंबर नावाचा त्याचा वजीर होता तो मोठा कर्तबगार व हुशार होता त्याने दौलताबादजवळील वेरूळच्या भोसले बंधूंची कर्तबगारी पाहिली त्याने निजामशहाजवळ त्यांच्या कर्तबगारीची वाखानणी केली निजामशहाने मालोजीराजांना पुणे व सुपे परगण्यांची जहागीर दिली भोसल्यांच्या घरी वैभव आले उमाबाई ही मालोजीराजांची पत्नी ती फलटणच्या निंबाळकर घराण्यातील होती या उभयंतांना दोन मुलगे होते एकाचे नाव शहाजी आणि दुसऱ्याचे नाव शरीफजी शहाजी पाच वर्षाचा असताना मालोजीराजे इंदापूरच्या लढाईत मारले गेले विठोजीराजांनी आपल्या पुतण्यांचा आणि जागिरीचा सांभाळ केला पुढे त्यांनी शहाजीसाठी लखोजीराव जाधवांच्या मुलीला मागणी घातली जाधवांची लेख जिजाबाई मोठी सुलक्षणी होती जिजाबाईसाठी विठोजीराजांनी घातलेली मागणी लखोजीरावांनी स्वीकारली लखोजीराव म्हणजे निजामशाहातील एक शूर व पराक्रमी सरदार होते ते मोठा फौज फाटा बाळगून होते निजामशहाच्या दरबारातही त्यांची मोठी प्रतिष्ठा होती त्यांनी शहाजीराजे आणि जिजाबाई यांचा विवाह मोठ्या थाटात साजरा केला जिजाबाई भोसले कुळाची लक्ष्मी झाली शहाजीराजे निजामशहाने मालोजीराजांची जहागीर राजांना दिली शहाजीराजे पराक्रमी होते निजामशाही दरबारात त्यांना मोठा मान होता मुघल बादशाहने ती निजामशाही जिंकायचा बेत केला विजापूरचा आदिलशाही त्याला मिळाला तेव्हा निजामशाही वाचवण्यासाठी मलिक अंबर व शहाजीराजे निकराने लढले दोन्ही भोजांचा त्यांनी पराभव केला अहिल्यानगरजवळ भातवडी येथे ही प्रसिद्ध लढाई झाली या लढाईत शरेफजी मारले गेले पण शहाजी राजांनी मोठा पराक्रम गाजवला त्यामुळे शूर सेनानी म्हणून त्यांचा सर्वत्र लौकिक झाला दरबारात त्यांची प्रतिष्ठा वाढली इतकी खुद्द मलिक अंबरला त्यांच्याबद्दल असूया वाटू लागली त्यातून उभयंतात वितुष्ट निर्माण होऊन शहाजी राजांनी निजामशाही सोडली आणि ते विजापूरच्या आदिलशाहीला जाऊन मिळाले आदिल त्यांना हा किताब देऊन त्यांचा सन्मान केला पुढे निजामशाहीत बऱ्याच घडामोडी झाल्या वजीर मलिक अंबर मृत्यू पावला त्याचा पुत्र फते खान हा मोठा कारस्थानी होता तो आता निजामशाहीचा वजीर झाला त्याच्या काळात निजामशाहीला उत्तरती कळा लागली मुघलांच्या स्वारीचा धोका निर्माण झाला त्यातून निजामशाही सावरण्यासाठी निजाम निजामशहाच्या आईने राजांकडे परत येण्यासाठी साकडे घातले तेव्हा शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले